नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहोत देवगडमधल्या दाभोळ इथे. सिद्धिविनायक गणपती मंदिर पोखरबाव हे गणेश मंदिर तुम्हाला माहीतच असेल. शहराच्या गोंगाटापासून दूर निसर्गाच्या सानिध्यात असलेले मंदिर. हे मंदिर पांडवकालीन आहे आणि पांडवकालीन गुफा देखील त्या मंदिराच्या खाली आहे. तर चला तर आपण आज बघू पोखरेश्वर गणपती मंदिर. देवगड तालुक्यातील हे गणपतीचे एक जागृत देवस्थान.
पोखरबावला आता आपण आलेलो आहोत.
इथे गणपतीसह शिवशंकराचे स्वयंभू शिवलिंग आहे. देवगड आणि कुणकेश्वर येथून साधारणतः तेरा किलोमीटर अंतरावर देवगड मालवण मार्गावर अगदी रस्त्याला लागूनच पोखरबाव हे ठिकाण आहे. अगदी सहज गाडीतूनही जाताना या गणपतीचे दर्शन होईल आणि न कळत प्रत्येकाचे हात इथे जोडले जातील. मूळ दाभोळ गावात असलेले हे ठिकाण अतिशय निसर्गसंपन्न आणि शांत अशा वातावरण आपण बघत आहोत. सभोवताली गर्द आमराई, डोंगरातून वाहत आलेल्या बारमाही पाण्याचा प्रवाह आणि गणपती आणि शिवशंभूच्या वास्तव्याच्या ठिकाण एक वेगळं सौंदर्य प्राप्त झालेलं आहे. ते अनुभवा आणि त्यासाठी तुम्हाला इथे एकदा यावंच लागेल.
ती पण मासे आहेत.